नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर lite YouTube चॅनलमध्ये. नवीन electric car जी पूर्णपणे सूर्यप्रकाशाने चार्ज होऊ शकते, प्रत्येक वेळी चार्जिंग पॉईंटवर थांबण्याची आवश्यकता नाही. याचे फीचर्स, रेंज आणि किंमत याविषयीची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. आजकाल पेट्रोल आणि डिझेलच्या किमती वाढल्यामुळे इलेक्ट्रिक कारच्या मागणीत लक्षणीय वाढ झाली आहे. तथापि electric car घेताना अनेक अडचणी येतात. उदाहरणार्थ उच्च किंमत, चार्जिंगसाठी लागणारा वेळ आणि निश्चित रेंज असणे. पण आता एक नवीन क्रांतिकारी electric car लॉन्च झाली आहे जी पूर्णपणे बदलून टाकेल. ही कार चालता चालता सूर्यप्रकाशातून चार्ज होईल, त्यामुळे तुम्हाला त्यासाठी थांबून चार्जिंग स्टेशन शोधण्याची गरज लागणारच नाही. ही electric car सूर्यप्रकाशाच्या माध्यमातून चार्ज होऊ शकते. कारच्या छतावर विशेष सोलर पॅनल बसवले गेले आहेत, ज्यामुळे कार चालताना सूर्यप्रकाशापासून ऊर्जा मिळवून बॅटरी चार्ज केली जाऊ शकते. यामुळे कारची रेंज अधिक होईल आणि तुम्हाला चार्जिंग स्टेशनवर थांबण्याची चिंताच राहणार नाही. तर मित्रांनो, या कारचे प्रमुख फीचर्स काय आहेत ते बघूया. प्रथम सोलर पॅनल. या कारमध्ये एक अत्याधुनिक सोलर पॅनल बसवलेले आहे, ज्यामुळे ही कार सूर्यप्रकाशाच्या माध्यमातून स्वतःला चार्ज करेल. रेंज. ही कार एका चार्जमध्ये 160 ते 200 किलोमीटरची रेंज देईल. सेफ्टी फीचर्स. कारमध्ये मर्सिडीजच्या लेवलचे सेफ्टी फीचर्स आहेत. यामध्ये touch screen, remote lock system, power window आणि बटन स्टार्ट सिस्टम आहेत. स्मार्ट टेक्नॉलॉजी. कारमध्ये Bluetooth connectivity, hands free system आणि फुल HD rear camera आहे. Braking system. Hydraulic combine braking system आहे, ज्यामुळे ब्रेकिंग अधिक सुरक्षित होते. क्लाइम्बिंग असिस्टन्स. चढावर वाहन चढवताना ब्रेक सुटल्यास गाडी थांबणार नाही आणि आपोआप चढत राहील. ही कार तीन आकर्षक रंगांमध्ये उपलब्ध आहेत, व्हाईट, ऑरेंज आणि रेड. त्यांच्या फ्रंट आणि बॅक डिझाईनचे खास बफर डिझाईन केल्यामुळे अपघाताच्या स्थितीत गाडीला कमी इजा होईल. ही electric car, ज्याची रेंज 160 ते 200 किलोमीटर आहे, चायनामधील कंपनी ब्लावल ऑटोमोटिव्ह कडून निर्मिती केलेली आहे. ही कार भारतासह 37 देशांमध्ये वापरली जात आहे. यामध्ये सोलर आणि बॅटरी सिस्टीमचा उत्कृष्ट संगम आहे. तुम्ही ही गाडी कशी खरेदी करू इच्छिता हे जाणून घेण्यासाठी तुम्ही kisanhelpline.gov या वेबसाईटवरती जाऊन या गाडीची अधिक माहिती मिळवू शकता.
इलेक्ट्रिक कारचे भविष्य वेगाने वाढत चालले आहे आणि चालता चालता चार्ज होणारी ही नवीन गाडी यामध्ये एक मोठा पाऊल आहे. याच्या सोलर पॅनल्स आणि स्मार्ट टेक्नॉलॉजीमुळे ही गाडी केवळ पर्यावरणाच्या दृष्टिकोनातूनच नव्हे, तर वापरकर्त्यांसाठी देखील एक उत्कृष्ट पर्याय बनणार आहे. तुम्ही पेट्रोल आणि डिझेलच्या वाढत्या किमतीवर नियंत्रण ठेवण्याचा विचार करत असाल तर ही गाडी तुमच्यासाठी एक योग्य पर्याय ठरू शकते. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.